नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. मग ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात वाढणार आहे शंभर टक्के सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. मग ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, याबद्दल घेऊयात आता अधिक माहिती. पण सध्याच्या कंडिशनला बघा मित्रांनो, देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान आहे.
जानेवारी महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयांची आपल्याला तेजी मंदी दिसणार आहे. पण एक तारीख लक्षात ठेवा, या तारखेचं नाव आहे पंधरा जानेवारी. होय मित्रांनो, पंधरा जानेवारी पासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सोयाबीनचा बाजार वाढणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलच्या महानिर्णयाचा इम्पॅक्ट तुम्हाला पंधरा जानेवारी नंतर दिसेल. जागतिक सोयाबीन बाजारामध्ये दरवर्षी सोयाबीनची महाखरेदी पंधरा जानेवारी नंतर होते आणि देशामध्ये दरवर्षी सोयाबीनची विक्री पंधरा जानेवारी नंतर कमी होत असते. या तीन महत्त्वाच्या घटकांबरोबरच देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून प्रचंड आधार मिळण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनची विक्री एकदाच एका वेळी एका भावावर न करता टप्प्याटप्प्यानं करा. यामध्ये मी थ्री टियर फॉर्म्युला आणला आहे. यानुसार चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री आणि राहिलेलं पंचवीस टक्के सोयाबीन पाच हजार शंभर किंवा पाच हजार दोनशेच्या भावावर विक्री करा. कारण समोर लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.